या Maharashtra मधल्या ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना माझी विनंती आहे की आपण आपलं बहुमूल्य मत येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये योग्य त्या माणसाला, योग्य त्या पार्टीला आपल्याला द्यायचं आहे. आणि गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये ज्या प्रवृत्तीनी, ज्या व्यक्तींनी, ज्या नेतृत्वानी, ज्या आमदार खासदारांनी जरांगे पाटलांना जाऊन लेखी पत्र दिली तीच माणसं आता आपल्या वाड्यावर, तांड्यावर, वस्त्यावर मतं मागायला येत आहेत. या माणसांना तुम्हाला या गोष्टीचा जाब विचारायचा आहे. त्यांच्याकडून आश्वासन घेतल्याशिवाय तुम्ही काय केलं मागील काळात या गोष्टीचा जाब विचारल्या तुम्ही त्यांना मतदान करायचं नाही, हा आशावाद मी Maharashtra तल्या या लोकांसमोर, माझ्या जनतेसमोर व्यक्त करत आहे. आम्ही एक वीस ते पंचवीस ओबीसी या Maharashtra च्या विधानसभेमध्ये ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेणारे प्रतिनिधी आमदार या Maharashtra च्या विधानसभेमध्ये पाठवत आहोत. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड लोकांना आम्ही आमदार म्हणून या Maharashtra च्या विधानसभेत पाठवण्याची आम्ही गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसीनी एकी केलेली आहे. मग तो कोणताही पक्ष असो, कोणतीही जात असो, तो फक्त रिझल्ट कसा काढतोय या बाबतीमध्ये आम्ही विचार करत आहोत. आणि तशा पद्धतीनं ओबीसीचा काय अंडरकरंट आहे ते येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये या Maharashtra ला पाहायला भेटेल.
बऱ्याच वेळेस तुमची भूमिका सत्ताधाऱ्यांना अनुकूल असण्याची शक्यता तुमच्या भाषणातून होत असते बऱ्याच वेळेस. आता तुम्ही म्हणताय कुठल्याही जातीचा असो त्याला आम्ही समर्थन करतो.
हे बघा, सत्ताधाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की Maharashtra चे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दहा टक्के एस सी बी सीचं आरक्षण जरांगे पाटलांना अथवा मराठा बांधवांना दिलं होतं. त्याच्यावरती जरांगे समाधानी नाही आहे. नरेंद्र मोदींनी दहा टक्के घटना दुरुस्ती करून ई डब्ल्यू एस आरक्षण दिलं. हा जरांगे नावाचा खोळचट माणूस, आम्ही गरजवंत म्हणतो, आम्ही गरीब झालो म्हणतो, मग घटना दुरुस्ती करून दिलेलं ई डब्ल्यू एस आरक्षण नाकारतो, म्हणजे हा जरांगे नावाचा माणूस कुणाच्या तरी स्क्रिप्टवरती या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये काम करताना दिसतोय. आणि मग निवडणुका आल्यानंतर निवडणुकामधून पळ का काढला या जरांगेनी? कारण निवडणुकीला सामोरं जात असताना आरवाच्य शिवीगाळ चालत नाही, ओबीसीच्या माणसांना शिव्या देणं चालत नाही.
निवडणुकीला सामोरं जात असताना अठरा पगड जातींच्या वाड्यावरून, वस्त्यावरून, तांड्यावरून, मोहल्ल्यामधून बलुतेदार आलुतेदार दीनदलिताच्या झोपड्यामध्ये जावं लागतं. भांडवल पाहिजे ना काहीतरी. जरांगे नावाच्या माणसाकडं, अक्कल शून्य माणसाकडं निवडणुका लढण्यासाठी कोणतंही भांडवल नव्हतं, म्हणून दोनशे सत्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जरांगे नावाचा माणूस फिरकला सुद्धा नाही. आणि एका विधानसभेमध्ये तो गेला ते फक्त छगनरावजी भुजबळ यांना टार्गेट करण्यासाठी गेला. या जरांगेला माझा सवाल आहे, तो येवल्यामध्ये जाऊन बोलला, चिथावणीखोर वागला, तो भुजबळ साहेबांच्या स्टेजजवळ दोनशे मीटर अंतरावरती जाऊन भांडणं करायची होती, भुजबळ साहेबांवर हल्ला करायचा होता. काय बोलला तिथं जाऊन की येवला म्हणजे यांची जागिरी नाही. अरे जरांगे, Maharashtra तुमच्या बापाची जागिरी आहे का? Maharashtra मध्ये सुद्धा ओबीसी राहतो, Maharashtra मध्ये सुद्धा माळी, धनगर, वंजारी, बंजारा, लिंगायत, तेली, Maharashtra मध्ये सुद्धा अठरा पगड जाती राहतात, बलुतेदार आलुतेदार राहतात, दीनदलित बांधव राहतात. मान्य आहे आम्हाला, आम्ही सगळेजण लोक आरक्षणवादी लोक, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असलेली लोक, ऑर्गनाईज नाही आहोत किंवा आमच्याकडे तसा पक्ष नाही आहे. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये याचा प्रभाव या Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल.
तिथं कुणबी म्हणून मग मराठवाड्यातच काय आहे बुवा? विरोध
मराठा समाजाला कुणी सांगितलं तुम्हाला तिथं आरक्षण आहे म्हणून?
बरेच.
कुणबी कुणबी समाजाला आरक्षण आहे.
हां.
मग कुणबी समाजाला मराठवाड्यामध्ये, हे बघा, मी आयोगावर काम केलेला माणूस आहे.
मराठवाड्यात
मराठा कुणबी अथवा कुणबी मराठी या दोन हजार चारच्या जी आरनुसार आरक्षण भेटतं, त्याच्या अगोदर कुणबीचं आरक्षण भेटतं. मराठा ओनली मराठा या शब्दाला कुठं आरक्षण भेटतं? त्यामुळं अरे कुणबी आणि मराठा एक आहे हे सांगितलं कोणी या Maharashtra मध्ये? सन्मान्य न्यायालयांची जजमेंट आहेत. Maharashtra ला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नका. जस्टिस मार्लापल्लेंनी सांगितलेलं आहे, एका वाक्यामध्ये कन्क्लुजन सांगतो, मराठा समाजाला कुणबी मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. ही ठाम भूमिका मी घेत आलोय. पण याच भूमिकेला हरताळ शरदचंद्रजी पवार असोत, पृथ्वीराज चव्हाण असोत, या आजी माजी मुख्यमंत्र्याकडून फासला गेलाय आणि जरांगेच्या बेकायदा मागण्यांना या लोकांनी वेळोवेळी पाठिंबा दिलाय. त्यामुळं या Maharashtra तला ओबीसी यांचा करेक्ट कार्यक्रम करेल. या गोष्टी या Maharashtra तला ओबीसी विसरलेला नाही.
तिथं कुणबी म्हणून मग मराठवाड्यातच काय आहे बुवा? विरोध
मराठा समाजाला कुणी सांगितलं तुम्हाला तिथं आरक्षण आहे म्हणून?
बरेच.
कुणबी कुणबी समाजाला आरक्षण आहे.
हां.
मग कुणबी समाजाला मराठवाड्यामध्ये, हे बघा, मी आयोगावर काम केलेला माणूस आहे. मराठा कुणबी अथवा कुणबी मराठी या दोन हजार चारच्या जी आरनुसार आरक्षण भेटतं. त्याच्या अगोदर कुणबीचं आरक्षण भेटतं. मराठा ओनली मराठा या शब्दाला कुठं आरक्षण भेटतं? त्यामुळं अरे कुणबी आणि मराठा एक आहे हे सांगितलं कोणी या Maharashtra मध्ये? सन्मान्य न्यायालयांची जजमेंट आहेत. Maharashtra ला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नका. जस्टिस मार्लापल्लेंनी सांगितलेलं आहे, एका वाक्यामध्ये कन्क्लुजन सांगतो, मराठा समाजाला कुणबी मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. ही ठाम भूमिका मी घेत आलोय. पण याच भूमिकेला हरताळ शरदचंद्रजी पवार असोत, पृथ्वीराज चव्हाण असोत, या आजी माजी मुख्यमंत्र्याकडून फासला गेलाय आणि जरांगेच्या बेकायदा मागण्यांना या लोकांनी वेळोवेळी पाठिंबा दिलाय. त्यामुळं या Maharashtra तला ओबीसी यांचा करेक्ट कार्यक्रम करेल. या गोष्टी या Maharashtra तला ओबीसी विसरलेला नाही.
तर मग दुसरीकडे मग जे तुम्ही आता वेगवेगळ्या पक्षातील जे आमदार तुम्ही पाठवणार आहात, पण त्याच्यामध्ये यांच्या पण पक्षाचे काही आमदार आहेत का नाही?
असू शकतात, असू शकतात ना, का असू शकत नाहीत? हे बघा, पवार साहेबांची टोळी, तुतारीची टोळी ही आत्ता Maharashtra त भामटेगिरी करते. एक उदाहरण सांगतो, घटनेशी द्रोह करते. एक तर घटनेशी तरी द्रोह करते किंवा जनतेशी तरी द्रोह करते. एक उदाहरण आहे माझ्याकडं आणि मला ते आवर्जून सांगायचं आहे. माझे एक मित्र आहेत उत्तमरावजी जानकर, ते जालना जिल्ह्यामध्ये आले. राजेश टोपेंना धनगरांची मतं पाहिजेत. डुप्लिकेट भूषणसिंह होळकर, जो होळकरांचा वंशज नाही, उत्तमराव जानकर धनगरांच्या मतासाठी धनगरांचा नेता म्हणून घनसावंगी मतदारसंघामध्ये त्यांच्या सभा घेतल्या. पण तोच उत्तमराव जानकर माळशिरसमध्ये एस सीच्या सर्टिफिकेटवर माझ्या शेड्युल्ड कास्टमधल्या दलित बांधवांच्या हक्कासाठी जो रिझर्व्ह आहे मतदारसंघ, त्या मतदारसंघामध्ये हा माणूस निवडणूक कशी काय लढवतोय? मिस्टर जयंत पाटील, शरदचंद्रजी पवार, रोहित पवार, प्रवीण गायकवाड, भूषणसिंह होळकर, तुम्ही उत्तमराव जानकर हे धनगरांचे नेते आहेत का ताई शेड्यूल कास्टवरती निवडणूक लढणारे एस सीचे नेते आहेत? हे तुम्ही Maharashtra ला तुम्ही एकदा Maharashtra समोर येऊन दाखवा. तुम्ही घटनेशी लबाडी करू नका, जनतेशी लबाडी करू नका, आमच्या ओबीसीच्या आरक्षणाविषयी तुम्ही लबाडी करू नका. निवडणुका तोंडावर आहेत आणि उत्तमराव जानकर घनसावंगीमध्ये येऊन सभा घेत आहेत आणि त्यांच्या आमदार होण्याला माझ्या शुभेच्छा आहेत. आमदार होण्यासाठी जर कोणी पन्नास वर्षाचा लढा मातीत मिसळणार असेल तर त्यांच्या माझ्या त्यांच्या आमदारकीला माझ्या शुभेच्छा आहेत. पण सत्य हे सत्य असतं, लबाडाचं जास्त दिवस चालत नाही.
आता प्रश्न असा होता पक्षाचे मत.
सर्वसमावेशक असतील ओबीसीच्या मनामध्ये ज्या आमदारांविषयी एक अपिलिंग भावना आहे, जो माणूस आपलं काहीतरी भलं करेल असं वाटतं त्याच माणसांना मतदान करतील ना ओबीसी, नाहीतर मग प्रत्येक मतदारसंघात चार चार पाच पाच उभे आहेत ना. आम्ही रिझल्ट ओरिएंटेड, ये अंदर की बात है. ओबीसी प्रश्नच नाही झालेत म्हणून तर बोलतोय, सगळ्या पक्षांसोबत नाही बोलत मी, आमच्या माणसांसोबत झालेत.
म्हणजे अंतर्गत बैठका झाल्या तुमच्या सगळ्यांसोबत, सगळ्या पक्षांसोबत.
जालना मतदारसंघात आणि जालना जिल्ह्यात कोणाकोणाकडे आहे?
आम्ही जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगीत आमचा उमेदवार आहे, आमचे जालना शहरमध्ये आमचे अशोकराव पांगारकर निवडणुकीला उभे आहेत.
घनसावंगीत कोणाकडे?
घनसावंगीत वंचित बहुजन आघाडीचा आमचा उमेदवार आहे तिथं आणि ताकदीनं लढतोय. अरे आमची पोरं लढतायत, आमदारकीचं खासदारकीचं स्वप्न बघतायत. इथल्या प्रस्थापित पक्ष निवडणूक लढायला त्यांना तिकीटसुद्धा देत नाहीत. फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra चं, समतेच्या Maharashtra चं, पुरोगामी Maharashtra चं हे दुर्दैव आहे. हरियाणा पॅटर्नची पुनरावृत्ती Maharashtra त सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे झाली असती, पण पाच पंचवीस मतदारसंघाच्या पलीकडे ओबीसींना या प्रस्थापित पक्षांनी निवडणूक लढायची संधी सुद्धा दिली नाही. Maharashtra मध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, सरकारकडून अपेक्षा असलेले प्रश्न, या सगळ्या प्रश्नांचा फ्लो कुणाच्या तरी सांगण्यावरनं देवेंद्र फडणवीस असे आहेत, अमके तसे आहेत, वैयक्तिक लेवलला, पर्सनल लेवलला आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे. हे जे आंदोलन, हे जे महापाप जरांगेंनी Maharashtra त उभं केलं आणि ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये सामाजिक तेढ निर्माण केली, त्याचं रिफ्लेक्शन या विधानसभा निवडणुकीत दिसणार आहे. म्हणून जरांगेंनी शेपूट घालून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त एका येवला मतदारसंघामध्ये हा माणूस गेला. हा माणूस म्हणायचा की एकशे तीस विधानसभा मतदारसंघामध्ये मी नायनाट करणार आहे, मी बिमोड करणार आहे. तोच माणूस फक्त येवल्यामध्ये जातो. या माणसाला ओबीसीनी ओळखलेलं आहे. बंगीमध्ये उमेदवार आहे कावेरीताई खटके, आमचे अशोकराव पांगारकर शहरमध्ये आहेत. परत आमचे पैठण तिकडे येतं का? हां, संभाजीनगरमध्ये येतं. जाफरामध्ये जाफराबादमध्ये दीपक बोराडे आहेत. आमचे ठरलेले आहेत आमच्या ह्या सगळ्या गोष्टी.
दुसरीकडे असं आहे की वंचित वंचितचे काही उमेदवार उभे
परतूर परतूर मंठ्यामध्ये आहेत, राम राम रामप्रसाद थोरात आहेत. बदनापूरमध्ये वंचितला आम्ही तिथं पाठिंबा दिलेला आहे. हो, आमचा रिझल्ट आम्हाला आम्ही जनता ठरवेल. वंचितनं प्रतिनिधी किमान निवडणूक लढायची संधी आमच्या पोरांना दिली ना. आमदार खासदार तुम्ही व्हायचं. हात जोडून विनंती आहे Maharashtra तल्या तमाम ओबीसींना, तुमचा मित्र कोण आणि तुमचा शत्रू कोण हे या निवडणुकीतून तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही जर आत्ता ह्या पवारांना चव्हाणांना जर परत निवडून दिलं, हे यांचं नावं घेतोय कारण कारण हे बारा तेरा करोड जनतेचे मुख्यमंत्री पदावर राहिलेली माणसं आहेत, पण या माणसांनी जरांगेंना सपोर्ट केला.
त्यांच्या पक्षाने पण तिला तिकीट दिली असती.
हाताच्या बोटावर मोजणारे डिक्लेअर करावेत ना त्यांनी. हे उत्तमराव जानकरांसारख्या माणसाला दिले ना तिकीट शरद पवारांनी, ओबीसी येडा वाटतो काय त्यांना? होतील पण उत्तमराव आम आमदार, पण चळवळ मोडीत निघालेली असेल, भामट्या लोकांच्या हातात सत्ता गेलेली असेल आणि दोन हजार चोवीसला Maharashtra मध्ये जर हे भामटे निवडून आले तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. अरे ठरायचं कोण येणार आहे हे कसं करणार? जर तरला अर्थ असतो का? आमचे पंचवीस आले तर ना, आमचे पंचवीसचे पन्नास. अरे हो, आरक्षणवादी, सामाजिक न्यायाच्या धोरणाबाबत ठाम भूमिका घेणारे या लोकांना आम्ही सपोर्ट करू ना, कॉमन मिनिमम प्रोग्राम करू. पण जर तरवर आत्ता बोलण्यापेक्षा आज काय करायचं हे मी माझ्या Maharashtra तल्या लोकांना सांगतोय. हे बघा, या महाविकास आघाडीला मतदान देण्यापेक्षा पहिल्यांदा आमच्या ओबीसीच्या माणसांना मतदान करायचंय. पण दगडापेक्षा वीट महू म्हणून ना इलाजानं का होईना, आवडो अथवा नाही आवडो, आम्ही महाविकास आघाडीला मतदान करायचं मी या Maharashtra तल्या ओबीसीना अपील करतोय.
महाविकास आघाडीला का महायुतीला?
महायुतीला, सॉरी महायुतीला महायुतीला कन्फ्युजन नाही काय, महायुतीला, कारण या लोकांनी जरांगेंना सपोर्ट केलाय.
तुमचंच कन्फ्युजन होतं आता नेमकं काय?
या लोकांनी, महाविकास आघाडीच्या लोकांनी लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसीची माणसं टार्गेट करून पाडलेली आहेत. पंकजा मुंडेंचा पराभव मराठवाड्यानं विसरला नाही, महादेव जानकरांचा पराभव मराठवाड्यानं Maharashtra नं विसरलेला नाही, चंद्रकांत खैरेंचा पराभव का झाला या प्रश्नाचं उत्तर संशोधकांना सुद्धा मिळालेलं नाही. जरांगे वार लावून कुणाच्या बैठका घेत होते? शरदचंद्रजी पवार, रोहित पवारांची वॉर रूम कुणासाठी काम करत होती? आणि ओबीसींच्या प्रश्नावर यांनी कुठं कुठं कशा कशा बैठका घेतल्या या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळायला पाहिजेत. एकनाथराव शिंदे सरकारने मुख्यमंत्री महोदय कामाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची Maharashtra त ओळख आहे, त्यांनी दहा टक्के एस सी बी सीचं आरक्षण मराठा बांधवांसाठी दिलं असा त्यांचा दावा आहे, नव्हे तसा त्यांचा जी आर आहे. त्याचबरोबर प्रवीण दरेकर म्हणतात की मराठा बांधवांना एक लाख बेरोजगार मराठा बांधवांना रोजगार उपलब्ध करून दिलाय, त्यांना साडेपाच हजार कोटीचं व्याज देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सरकारने भरलेलं आहे. मग त्याच देवेंद्र फडणवीसांना जरांगे पाटील नावाचा माणूस टार्गेट का करतो? याचं सरळ सरळ उत्तर आहे की गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये शरद पवार, रोहित पवार, प्रवीण गायकवाड या माणसांनी जरांगे नावाचं भूत या Maharashtra च्या मानगुटीवर बसवलं. अरे सरकारच्या विरोधामध्ये Maharashtra च्या प्रश्नावर भांडले असते तर स्वागत केलं असतं ना, पण यांनी टार्गेट केला या Maharashtra तला ओबीसी, ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसीचे नेते.
महाविकास आघाडी निवडून आली, पण ओबीसीचं आरक्षण गेलं, पंचायत राजमधलं आरक्षण गेलं आणि ओबीसीचे नेते या Maharashtra मध्ये पराभूत झाले. ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड संभ्रम अवस्था आहे, नैराश्याची भावना आहे. माझ्या मराठवाड्यामध्ये पाच तरुणांनी आत्महत्या केलेत. कुणाचा Maharashtra आहे हा? हा Maharashtra अठरा पगड जातींचा Maharashtra आहे. ही भूमिका घेऊन मी Maharashtra मध्ये गेल्या दोन तीन महिन्यामध्ये दोनशे पेक्षा जास्त सभा घेतलेत. आमच्या पहिल्यांदा आम्ही जागा उभ्या केलेल्या आहेत, आम्ही तिथं सभा घेतलेल्या आहेत, त्या उमेदवारांना आमची माणसं मतदान करतील. त्यानंतर आम्ही कुणाला मतदान करायचं आणि कसं मतदान करायचं, दगडावरती कपाळ आपटून कपाळ मोक्ष करण्यापेक्षा विटेवरती दगड डोकं आपटलं किमान डोकं तरी शाबूत राहील. ही लढाई लॉंग टर्मची आहे. ओबीसी जागा व्हायला लागलाय, बोलायला लागलाय. आम्हाला दगडावरती आमचं कपाळ आपटून घ्यायचं नाही. शरद पवार नावाच्या माणसानं काल परवा स्टेटमेंट केलं की महिला मुख्यमंत्री झालेली आम्हाला आवडेल. शरद पवारांना मराठा समाजाच्या आरक्षणाचं सामान्य माणसाचं पडलं नाही, शरद पवारांना ओबीसींचं पडलेलं नाही, शरद पवारांना आपली लेक मुख्यमंत्री झाली पाहिजे आणि मग महिला मुख्यमंत्री. अहो टायमिंग तर कसं साधतात हे लोक. म्हणजे Maharashtra तल्या लोकांना तुम्ही संदेश देताय की माझी पोरगी मुख्यमंत्री होणार आहे आणि महिला मुख्यमंत्री होणार आहे. अरे मुरब्बी माणसं आहेत हे. शरद पवारांनी निवडणुका जिंकण्याचं मेकॅनिझम व्याकरण आत्मसात केलंय, पण Maharashtra तल्या ओबीसीच्या अंतःकरणाला मात्र ठेच ठेच पोचवल्या आणि ओबीसी याचा बदला येऊ घातलेल्या Maharashtra मधल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेईल.
एकीकडं बी जे पी पण इनडायरेक्टली ओबीसीला विरोध करते, बटेंगे तो कटेंगे असं त्यांचा आता नावा नारा आलेला आहे. या बटेंगे कटेंगेमध्ये काही ओबीसी समाज मुस्लिम पण आहेत.
आमचं महा हे बघा, Maharashtra तला पन्नास ते साठ टक्के ओबीसींना आम्ही कन्व्हिन्स केलेलं आहे, दलित बांधवांना कन्व्हिन्स केलेलं आहे. यांना दलिताची मतं चालतात पण बाळासाहेब आंबेडकर चालत नाहीत. यांना मुस्लिमांची मतं चालतात पण जलीलांचा पराभव केला जातो. मुस्लिमांची मतं बीड जिल्ह्यामध्ये घेतली, एका बीड जिल्ह्यातल्या मुस्लिम तरुणानं त्या खासदार कोण बाप्पा सोनवणे त्याला फोन केला, त्या माणसानं त्याला दमदाटी केली. मुस्लिम बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, विशाळगडावरती मस्जिद पाडली जात असताना तो संभाजी भोसले नावाचा माणूस चिथावणी देऊन खाली उभा राहून चिथावणी देत होता आणि मस्जिद पाडली जात होती. मस्जिद पाडली, माझ्या मुस्लिम समाजातल्या माता भगिनी धाय मोकलून रडल्या. ओबीसी मुस्लिमामधला ओबीसी असो की दलित असो, आम्ही जैविक बंधुभाव आहोत, आम्ही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमधले आहोत. गावगाड्यामध्ये आजपर्यंत या Maharashtra च्या विधानसभेमध्ये एकही नाभिक आमदार झाला नाही, एकही बेरड बेडर रामोशी आमदार झाला नाही, एकही सुतार लोहार कुंभार परीट गुरव घडशी एकही आमदार झाला नाही. या देशाच्या संसदेत एकही धनगर खासदार म्हणून Maharashtra च्या लोकसभेत निवडून गेला नाही.
का बरं धनगरांनी त्या उत्तमराव जानकराला तिकीट दिलं म्हणून त्याला धनगरांनी मतदान करावं, भामट्या लोकांना मतदान करावं? ओबीसीचं आरक्षण संपवत संपवलं जात असताना या लोकांना आम्ही मतदान करावं? जरांगेंनी सुरुवात केली, जरांगेंनी निवडणुकीतनं पळ काढलाय, पण आम्ही ओबीसीच्या चळवळीला आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि शेवट इथला ओबीसी करेल, कारण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या वाड्या वस्तू वाड्यावरून वस्त्यावरून तांड्यावरून जातो.
त्या चळवळीचा
वंचितच्या काही उमेदवारांना आम्ही सपोर्ट केलेला आहे, त्यांच्या आम्ही डायरेक्ट सभा घेतलेल्या आहेत, त्यांना निवडून द्या म्हणून आम्ही या Maharashtra तल्या त्या त्या विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जाऊन आम्ही सभा घेतलेल्या आहेत. आणि याच्याही पलीकडे जाऊन आम्ही या राष्ट्रवादीपेक्षा आपल्याला दगडापेक्षा वीट मऊ म्हणून काही क्रांतिकारक आणि आपल्या हिताचे निर्णय या Maharashtra तल्या ओबीसीनी घ्यावेत असं आम्हाला वाटतं. आणि काही लोक म्हणतील की यानं पक्षाची भूमिका घेतली, अरे जरांगे रात्रंदिवस शरद पवारांचा प्रचार करतोय आणि मग शरद पवारांचा पाठिंबा त्यांना असेल, शरद पवारांनी जरांगेला लिहून दिला असेल म्हणून जर जरांगे त्यांच्या सभा घेत असेल, मग जिथं जरांगे जाईल त्याच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके जाईल. कारण आम्ही संविधानाची आणि आरक्षण वाचवण्याची भाषा बोलतोय, ओबीसींची भाषा बोलतोय. जिथं आमचा शत्रू जाईल त्या शत्रूच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके, मग त्याचा शत्रू आमचा शत्रू असला तरी चालेल, पण आम्ही महायुतीकडे जाऊ किंवा अजून कुठं जाऊ तो आम्हाला या संविधानानं लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे.
जरांगेंना रोखण्यासाठी
माणूस आहे, मला रिझर्वेशन कुणाला मिळतं, का मिळतं, कसं मिळतं हे मला चांगलं माहिती आहे. मी त्या आयोगावर काम केलेलं आहे. जे सुप्रीम कोर्टानं नाकारलंय साडेसहाशे पानाचं जजमेंट देऊन, जे अनेक उच्च न्यायालयाने नाकारलंय, अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने नाकारलंय, ते कायदेशीर कसं? त्याला शरद पवार पाठिंबा देतात कसे? अशोकराव चव्हाण पाठिंबा देतात कसे? पृथ्वीराज चव्हाण त्याला जाऊन पाठिंबा देतात कसे? ओबीसीची मतं तुम्हाला पडली नाहीत, तुम्ही ओबीसीच्या मतावर निवडून गेला नव्हतात, तुम्ही आमच्या ओबीसीच्या दारात मतं मागायला येणार नाही का? या प्रश्नाची उत्तरं इथल्या धनदांडग्या जातदांडग्या आमच्याच मतावर आमदार खासदार मुख्यमंत्री पदावर गेलेल्या या भामट्या लोकांना आमचा सवाल आहे. हा क्रांतिकारक सवाल आहे, कुणाला आवडो अथवा नाही आवडो.
माझा प्रश्न असा होता की महायुती सरकारच्या विरोधातच तुम्ही उपोषणाला बसले होते जरांगेंना रोखण्यासाठी, आणि आता तुम्ही म्हणतायत की जिथं आम्ही नाही तिथं महा महायुतीला मत.
आम्ही अरे महायुतीनं म्हटलं ना तुम्हाला दहा टक्के रिझर्वेशन मराठा बांधवांना दिलंय ना, कोण म्हणतं दिलं नाही? देवेंद्र फडणवीसांनी एक लाख बेरोजगार तरुणांना उद्योग उपलब्ध करून दिलाय. त्या देवेंद्र फडणवीसांच्या घरापर्यंत तुम्ही जाता म्हणजे तुम्हाला इतर जातीचा मुख्यमंत्री चालत नाही, इतर जातीचा एखादा खासदार चालत नाही.
धनगराची मतं पाहिजेत, धनगराचा खासदार नाही झाला पाहिजे. माळ्याची मतं पाहिजेत, भुजबळांना तुम्ही खालच्या भाषेत बोलता. तुम्हाला दलितांची मतं पाहिजेत, बाळासाहेब आंबेडकरांचा अपमान करता तुम्ही. तुम्हाला मुसलमानांची मतं पाहिजेत, तुम्हाला एखादा जलील चालत नाही. कुणाचा Maharashtra आहे? तुमच्या बापाचा Maharashtra आहे. Maharashtra त आमच्या सुद्धा मताला अधिकार आहे. आम्ही सुद्धा तो मताचा अधिकार या Maharashtra मधल्या या सत्ताधाऱ्यांना दाखवून देऊ, इथल्या राज्यकर्त्यांना दाखवून देऊ, जे रिपीट अगेन अँड अगेन निवडून येतात.
तुम्ही इथे.